विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी kolhapur त येऊन लोकप्रतिनिधीचा एकेरी भाषेत उल्लेख करण्यापर्यंत त्यांची मजल गेली, यावरून त्यांच्या संस्काराचे दर्शन होते. ambadas danve हे जनतेतून निवडून न येता मागच्या दरवाजाने आमदार होऊन विरोधी पक्षनेते बनले आहेत. त्यामुळे त्यांना जनतेच्या प्रश्नाची जाण नाही. राजकीय हेतूने ambadas danve यांनी केलेल्या स्टंटबाजीस छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन उत्तर देऊ, असे प्रत्युत्तर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष rajesh kshirsagar यांनी दिले. खासगी सावकारी विरोधात सर्वसामान्य कुटुंबियांना न्याय मिळवून देताना राजकीय बदनामीपोटी आखण्यात आलेल्या षडयंत्राला विरोधी पक्ष पाठीशी घालत आहेत. राजकीय बदनामी करण्यासाठी विरोधी पक्षनेत्याला खाजगी सावकाराच्या बाजूने उभे राहून पोलीस प्रशासनाला धारेवर धरावे लागते, हे प्रथमच घडत असल्याची टीका क्षीरसागर यांनी केली आहे. दरम्यान विरोधी पक्षनेते दानवे हे क्षीरसागर यांच्या घराच्या समोरच राहणाऱ्या राजेश वरपे यांच्या घरी जाणार असल्याने शनिवार पेठेत मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. क्षीरसागर यांचेही कार्यकर्ते जमल्याने वातावरण तणावपूर्ण बनले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.